नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत भाषण स्पर्धेसाठी जात असताना आपण कोणत्या निकषांचा वापर करतात, म्हणजे ज्या वेळेला जे परीक्षक असतात हे कसे नंबर काढत असतील हे तुमच्यासमोर प्रश्नचिन्ह उभे राहतात. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत कोणत्याही भाषणाच्या ठिकाणी जात असताना कोणत्या सात बाबींचा विचार केला जातो, अशा कोणत्या सात बाबी आहेत की ज्याच्या आधारे आपले नंबर ठरवले जातात. म्हणजे आपण पहिला आहे, दुसरा आहे, तिसरा आहे का उत्तेजनार्थ आहे, हे काय निकष आहेत ते आपण पाहूया. आज आपण पाहणार आहोत त्यामध्ये पहिला जो निकष आहे तो म्हणजे तुम्ही जो विचार मांडताय त्याच्यामध्ये तुम्ही तुमचा विचार मांडत असताना किती सकारात्मक दृष्टीने विचार मांडताय, म्हणजे तुम्ही पॉझिटिव्ह बोलताय की निगेटिव्ह बोलताय. बोलत असताना पॉझिटिव्ह विचारांची जी आहे, पॉझिटिव्ह विचार हे तुमच्या अधिक असायला पाहिजे. बसलेल्या श्रोत्यांना निगेटिव्ह विचार घेऊन न जाता पॉझिटिव्ह ऊर्जा घेऊन किंवा सकारात्मक ऊर्जा घेऊन ते पुढे बाहेर पडले पाहिजे. आणि म्हणून आपले विचार मांडत असताना त्याच्यामध्ये पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह हे सांगून सरतेच्या शेवटी ज्यावेळी आपण समारोप करतो त्यावेळी सकारात्मक विचार हा लोकांच्या मध्ये कसा द्यायला पाहिजे हे या ठिकाणी मांडलं पाहिजे. दुसरं महत्वाचं आहे तुमचा आत्मविश्वास जो आहे, तुमचा कॉन्फिडन्स लेवल चेक केला जातो. म्हणजे तुम्ही जे मांडत आहात ते किती ऊर्जेद्वारे मांडताय, तुमचा ऊर्जेचा स्रोत काय आहे, सगळ्यांना सामावून घेता का, किती कॉन्फिडन्सली, म्हणजे ज्या ठिकाणी ठामपणे तुम्ही तुमचं कार्य सांगताय. जसं म्हटलं जातं की ठामपणा हा महान कार्याचा पाया असतो, ते ठामपणे तुम्हाला सांगता आलं पाहिजे. होय, माझा भारत देश हा शक्तिशाली देश म्हणून गणला जाणार आहे याची मी खात्री देतो. येणाऱ्या भविष्यामध्ये माझ्या देशामध्ये वेगवेगळे उद्योगधंदे उभा राहणार आहेत, त्याचबरोबर येणारा काळ हा भारत महाशक्तिशाली बनणार, म्हणजे अशा पद्धतीचा कॉन्फिडन्स आपण या ठिकाणी देतो का हे बघितलं जातं. तिसरं आहे आपण जो विषय मांडत आहात त्या विषयांची मांडणी आपण कशी कशी करतो, त्या विषयांची गुंफण करत असताना छत्रपती शिवाजी महाराज सांगत असताना मग मी सुरुवातीचा त्यावेळचा प्रसंग सांगतो का, पार्श्वभूमी महाराज जन्माला येण्यापूर्वीची परिस्थिती काय होती, त्या कालखंडामध्ये काय होतं, कशा अवस्थेमध्ये छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले, कशा पद्धतीने या ठिकाणी त्यांनी शिक्षण घेतलं, कशा पद्धतीने वेगवेगळे गडकिल्ले उभारले, कशा पद्धतीने त्यांनी शाही आक्रमणे थोपवले, कशा पद्धतीने डच पोर्तुगीजांना या ठिकाणी त्यांनी थोपवून धरलं, ह्या सगळ्या मुद्द्यांना अनुसरून आपण कसं जातोय, म्हणजे विषय मांडणी ही कशा पद्धतीने आहे. त्याच्यानंतर पुढचं आहे संबंधित विषयाचं ज्ञान तुमचं किती सखोल आहे, म्हणजे ज्या वेळेला तुम्ही मांडताय त्यावेळेला ते ज्ञान वरपंखी न वाटता त्याचं तुम्ही सखोल अभ्यास केलेला आहे, त्यामध्ये तुम्ही कुठल्याही प्रश्नाला सामोरे जायला तयार आहे, अशा पद्धतीची मांडणी तुमची असली पाहिजे. म्हणजे वरपंखी न सांगता वेगवेगळ्या पद्धतीची आकडेवारी सुद्धा, सणावळ्या सुद्धा ते तुम्ही व्यवस्थित सांगताय का हे या ठिकाणी पाहिलं जातं. म्हणजे विषय मांडणी, संबंधित विषयाचं ज्ञान. त्याच्यानंतर पाचवा मुद्दा तुमचा हावभाव आणि देहबोली. तुम्ही जे बोलताय त्याला अनुसरून तुमच्या हातवारी होतात का, तुमचे नजरेचे इशारे, तुम्ही नजरेनं या ठिकाणी श्रोत्यांच्या वरती तुमची कमांड काय आहे, तुमच्यासमोर बसलेला ऑडियन्स तुम्हाला टाळ्या वाजवून सहकार्य करतो का, त्याचबरोबर आधीमध्ये तुम्ही काव्य चारोळ्या कोटेशनचा वापर करता का आणि त्याला तुम्हाला समोरून दाद भरभरून मिळते का, बसलेल्या परीक्षकांना सुद्धा तुम्ही आपलंसं वाटता का, या सगळ्या गोष्टी म्हणजे हावभाव आणि देहबोली. त्यांना सुद्धा वाटलं पाहिजे की खरंच ऐकावं तर भाषण या व्यक्तीचं, म्हणजे हावभाव देहबोली. त्यानंतर आवाज, आवाजामध्ये इतकी जरब असायला पाहिजे, ज्या बाजूला आपल्याला एखादा सुखद क्षण सांगायचा आहे तर आवाजामध्ये तेज असायला पाहिजे. एखादं वीर रस, एखादं वीर भूमी किंवा एखादा युद्धाचा प्रसंग सांगायचा आहे त्यावेळेला तुमच्या अंगातून वीर रस दिसला पाहिजे. तुमच्या चेहऱ्यावर तेज, तुमच्या आवाजामध्ये जो आवाजामध्ये जे जरब आहे ती स्पष्टपणे पुढच्या माणसाला दिसली पाहिजे. त्याचबरोबर एखादा दुःखद प्रसंग असेल तर तुमच्या आवाजामध्ये आवाजाची खोली, आवाजाचा अवरोह खालच्या पट्टीमध्ये मांडून कशा पद्धतीनं जे झालेलं आहे ती घटना आपल्या मनाला हेलकाव देऊन गेली, अशा पद्धतीचा आवाज खालच्या पट्टीमध्ये आपल्याला मांडता आला पाहिजे. म्हणजे आवाजामध्ये येत असताना आपण त्या विषयाला अनुसरून आवाजामध्ये कशा पद्धतीनं बदल करतो हे या ठिकाणी ऐकण्यासाठी परीक्षक आतुर असतो. आणि राहतो तो लास्टचा संदर्भ, सातवा मुद्दा आहे तो संदर्भ रेफरन्स. तुम्ही जे पण दाखले उदाहरणं देताय ती कुठून घेतलेले आहेत. एखादं महत्व सांगत असता असाध्य ते साध्य करिता सायास तुका म्हणे, हे जर सांगायचं तर संत तुकाराम महाराजांनी त्यांच्या ग्रंथामध्ये कशा पद्धतीने उल्लेख केला आहे हे आपण सांगितलं पाहिजे. संत ज्ञानेश्वरांनी पसायदानातलं एखादी ओवी तुम्ही सांगताय तर ज्ञानेश्वर माऊलींनी कशा पद्धतीने पसायदान कोणासाठी सांगितलं हा संदर्भ आपल्याला देता आला पाहिजे. म्हणजेच या ठिकाणी युद्धाचा प्रसंग सांगत असताना बखरकार एखादा असेल तर त्यांनी त्या बखरीमध्ये कशा पद्धतीने तो उल्लेख केलेला आहे हे आपल्याला सांगता आलं पाहिजे. म्हणून एकूण या सात मुद्द्यांचा विचार करता आपल्याला विचार, आत्मविश्वास, विषय मांडणी, संबंधित विषय ज्ञान, हावभाव आणि देहबोली, आवाज आणि संदर्भ या विषयाला अनुसरून तुम्ही जर परीक्षकांची मनं जिंकलीत तर येणाऱ्या कुठल्याही भाषणाच्या स्पर्धेमध्ये तुमचा नंबर जो आहे हा हमखास चांगला असणार आहे, एवढंच या ठिकाणी खात्रीलायक सांगतो. मुलांनो, या साती मुद्द्याला अनुसरून तुम्ही तुमच्या भाषणाची तयारी कराल आणि भविष्यामध्ये कुठल्याही स्पर्धेमध्ये तुम्ही तुमचं नाव कोरल्याशिवाय मागे येणार नाही, एवढीच या ठिकाणी अभिलाषा बाळगतो. आजच्या या सत्रामध्ये मूल्यमापनाच्या ज्या भाषण स्पर्धे कसोट्या होत्या त्या मी तुम्हाला व्यवस्थित समजून सांगितल्या आहेत, त्या तुम्ही व्यवस्थितपणे वहीमध्ये घ्या आणि त्याचा भरपूर सराव आपण करूया. Okay, thank you.